श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त माढा केसरी 2024 ओपन बैलगाडा शर्यतीचं जंगी मैदान शेटफळ कुर्डुवाडी रोड, बावी, तालुका माढा इथं शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी घेण्यात येणार आहे. याची तयारी पूर्ण झाली आहे. या मैदानाची पाहणी चेअरमन अभिजित पाटील व विठ्ठल प्रतिष्ठानच्या सदस्यांनी केली. अभिजित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या ओपन बैलगाडा शर्यतीत भाग घेणाऱ्या बैलगाडा मालकांसाठी मोठी पारितोषिके ठेवण्यात आली आहेत. यामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक 2,11,111 रुपये, द्वितीय पारितोषिक 1,51,111 रुपये, तृतीय पारितोषिक 1,11,111 रुपये, चौथे पारितोषिक 51,111 रुपये, पाचवे पारितोषिक 41,111 रुपये, सहावे पारितोषिक 31,111 रुपये, सातवे पारितोषिक 21,111 रुपये असे भरघोस पारितोषिकं ठेवण्यात आली आहेत. तसेच गट विजेत्या गाडीला 2,000 रुपये बक्षीस देण्यात आलंय. ही स्पर्धा अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या नियमानुसार आयोजित केली आहे. या स्पर्धेसाठी राज्यभरातील बैलगाडा मालक उपस्थित राहणार असून बैलगाडा शर्यत रसिकांसाठी 1 कोटीचा बैल हे प्रमुख आकर्षण असणार आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.